यामध्ये हा उत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. मी तत्वज्ञानातली एक प्रक्रिया सांगून जातो. आपल्याला अधिष्ठान लाभलेलं आहे आणि हा सप्ताह म्हणजे सामान्य सप्ताह नाही, तर हे भगवान मच्छिंद्रनाथाच्या अधिष्ठानापुढे चाललेलं हे सात दिवसाचं अनुष्ठान आहे असं म्हणायला हरकत नाही. हे अनुष्ठान आहे आणि मी अनेक वेळेला प्रक्रिया अशी सांगत असतो, अधिष्ठानापुढे अनुष्ठान असावं, अनुष्ठानामध्ये अनुसंधान असावं, अनुसंधानामध्ये अनुराग असावा, मग अनुभवाची निर्मिती होत असते. त्यामुळे अनुभवाच्या निर्मितीच्या दृष्टीने हा उत्सव आहे असं म्हणायला हरकत नाही. भगवंताच्या या दिव्य सानिध्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा हा सदैव वैकुंठ गमनाचा हा सोहळा या बसा बसा महादेव मोठ्या पद्धतीने आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. या भागातील सर्वच वारकरी संप्रदायातील अत्यंत सत्वशील संप्रदायाची निष्ठेने सेवा करणारी अनेक मंडळी, कीर्तनकार मंडळी, प्रवचनकार मंडळी, महाराज मंडळी, गायक मंडळी, वादक मंडळी, टाळकरी मंडळी, वारकरी मंडळी इथं उपस्थित आहे. हा उत्सव आपल्या सर्व वारकरी संप्रदायाचा हा उत्सव आहे. या परिसरावर फार मोठे उपकार महान भगवत भक्त सावळाराम महाराजांचे, वामन बाबांचे, आप्पा माऊलींचे फार मोठे उपकार आहेत. मला असं वाटतं की जर सावळाराम महाराज, वामन बाबा जर या भागात आले नसते आणि झाले नसते तर आपलं काय झालं असतं, हा मोठा प्रश्नच आहे. कारण सावळाराम महाराजांच्यामुळे किंवा वामन बाबांच्यामुळे, आप्पांच्यामुळे सगळा परिसर हरिभजने हे मी थोडं लहान तोंडी मोठा घास घेतो, पण दादा आपणही आहात, बाबा आपणही पुढं आहात, थोडा लहान तोंडी मोठा घास घेतो. जर या मंडळींनी सुसंस्कार आपल्यावर केले नसते तर आमच्याकडून फार मोठा स्वैराचार झाला असता. या मी तर असं म्हणेल की सावळाराम महाराज, वामन बाबा, आप्पा माऊली हे म्हणजे अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जगतिया, अशा पद्धतीने त्यांचे अवतारच या कार्याकरताय. एक गुरु परंपरा फार मोठी या भागाला लाभलेली आहे आणि या गुरु परंपरेच्या माध्यमातून त्याच्या आशीर्वादाने हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतो. मच्छिंद्रनाथाचं एक दिव्य अधिष्ठान आपल्याला इथं लाभलेलं आहे आणि आपण सगळेजण, म्हणजे मी मघाशी जयेश महाराजांना बोलत होतो की आपल्या देशामध्ये ज्या नाथ परंपरा आहेत त्या नाथ परंपरेचे जे जे अधिपती असतील, माझी विनंती राहील या परिसरातल्या भाविकांना की देशातील नाथ परंपरेतील जे जे अधिपती आहेत त्या अधिपतींना पुढील काही काळामध्ये आपण आमंत्रित करावं आणि त्यांना मच्छिंद्रनाथांचं हे स्थान त्यांना सगळ्यांना दाखवावं. म्हणजे आपल्या भारत देशामध्ये हे नवनाथापैकी एक मच्छिंद्रनाथाचं स्थान किती भव्य आणि दिव्य अशा पद्धतीने आहे याची अनुभूती सगळ्यांना मिळेल. आणि त्यांच्या पायथ्याशी आज हा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. संपूर्ण मंडपभर आपण भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मुळातच या परिसरातले उत्सव म्हणजे मी तर असं म्हणेल, म्हणजे नारायण महाराज आपल्यालाही माहीत असेल शिस्तबद्ध कार्यक्रम कसे असावे हे बघायचं असेल तर सावळाराम महाराजांच्या परंपरेत जावं असंच मी म्हणेन. अत्यंत शिस्त पद्धतीने, म्हणजे इथं बसलेल्यापैकी जे उभा राहिलेली जी टाळकरी मंडळी आहेत त्या प्रत्येकांना तर धोतर आहेच आहे, पण बसलेल्या प्रत्येकाच्या डोक्यावर टोपी आहे हे किती विशेष आहे. हे दुसऱ्यावर टोप्या घालत नाहीत हे तितकंच विशेष आहे, पण आपल्या डोक्यावर टोपी आहे हे तितकंच विशेष आहे. म्हणजे संप्रदायाचे नियम काय आहे हे अत्यंत शुद्ध पद्धतीने सांभाळणारी आपण सगळी मंडळी आहात. या भागाला एक अत्यंत तेजस्वी आणि ओजस्वी अशा पद्धतीचे एक युवा कीर्तनकार लाभले, ते म्हणजे आदरणीय हरिभक्तीपरायण जयेश महाराज भाग्यवंत. एक अत्यंत उच्च विद्या विभूषित, एज्युकेशनमध्ये खूप चांगल्या पद्धतीची डिग्री घेऊनही वारकरी संप्रदायाच्या सेवेमध्ये त्यांनी त्यांचं जीवन या ठिकाणी समर्पित केलं. अनेक वेळेला अनेकदा चातुर्मासामध्ये माझ्याजवळ ते अगदी राहतात, अनेक वेळेला फोनवर माझ्याशी संपर्क करतात, अनेक वेळेला प्रश्न विचारतात की बाप्पा काय करावं, हे असं आहे तसं आहे. त्यामुळे अनेक वेळेला त्यांचे आणि माझे संवाद होत असतात. पण येत्या काळामध्ये मी असं म्हणेल की वारकरी संप्रदायाला म्हणजे त्यांच्यावर काही नोंदी आहेत महाराज. हे वारकरी संप्रदायातील पहिले इंग्रजी कीर्तनकार म्हणून जयेश महाराजांचा उल्लेख वारकरी संप्रदायाच्या इतिहासामध्ये आहे. ही फार मोठी गोष्ट आहे की आपलं तत्वज्ञान, आणि ही खरी गोष्ट आहे, आपण हे आपलं तत्वज्ञान अन्य भाषेमध्ये मांडलं पाहिजे. छप्पन्न भाषेचा केला असेल आणि त्यामुळे ते तत्वज्ञान अन्य अन्य भाषेमध्ये गेलं तर तिथपर्यंत ते जाईल आणि वारकरी संप्रदाय काय आहे हे त्या सगळ्यांना कळेल. असा एक प्रयत्न जयेश महाराज आणि त्यांच्याबरोबर काम करणारी सर्वच मंडळी या ठिकाणी करत आहेत. या घराशी म्हणजे तसा भाग्यवंत घराशी माझा प्रितेशमुळे संबंध आला खरा तर, त्यामुळे आलो आत, पण अगदी जवळ या घराचाच झालो असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्याबरोबर काम करणारी हरिभक्तीपरायण संतोष महाराज असतील, बालकृष्ण महाराज असतील, नारायण महाराज असतील, अजय महाराज असतील, सुरेश महाराज असतील, ही सगळी मंडळी त्यांच्याबरोबर काम करणारी आणि अन्य सगळी इथं उपस्थित असणारी, सगळ्याचे नामोल्लेख करण्यामध्ये मी वेळ घेत नाही, कारण वारकरी संप्रदायामध्ये आपलं नाव काय आहे याच्यापेक्षा आपण वारकरी आहोत हे तत्व सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्या नावापेक्षा सुद्धा आपण वारकरी आहोत आणि आपण वारकरी म्हणून या उत्सवामध्ये सम्मिलित आहोत हे आपल्याला ओळख फार मोठी आहे. मी अनेक वेळेला म्हणजे अनेकदा अनेक गोष्टी बोलत आलेलो आहे. आर्यम काका आहेत, वैभव इथं बसलाय पुढं. मी अनेक वेळेला असं म्हणतो की अन्य अन्य संप्रदायाचे मोठमोठे उत्सव होतात आणि ते जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचतात. आपल्या वारकरी संप्रदायाचे सुद्धा तसेच मोठे उत्सव व्हावे आणि जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोच करावे, मला वाटतं त्याची एक मुहूर्तमेढ म्हणून हा एक उत्सव आहे असं म्हणायला हरकत नाही. या उत्सवावर आपण सगळेजण प्रेम करता, असंच प्रेम या उत्सवावर आणि या संपूर्ण असणाऱ्या परिसरावर आपलं अखंड राहावं अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो. जेवढा काही विचार या अभंगाच्या संबंधाने मला करता येणं शक्य आहे तेवढा करण्याचा प्रयत्न केला. झालेली सेवा ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी, मच्छिंद्रनाथांच्या चरणी आणि आपल्या सर्वांच्या चरणी, मी ज्या परंपरेत आहे त्या मानकोजी बोधले महाराजांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. आमच्या परंपरेच्या नियमाप्रमाणे मानकोजी बोधराज हे एक अर्ध्या मिनिटामध्ये भजन.